नमस्कार. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उमेदवारी विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांना जवळजवळ निश्चित झाली आहे. त्यांच्या उमेदवारीला असणारा राष्ट्रवादीतल्या स्थानिक नेत्यांचा विरोध कमी करण्यात शरद पवार यशस्वी झालेत. मात्र काँग्रेसचे माजी मंत्री सतेज पाटील यांनी मात्र महाडिक यांना लोळवण्याचा निर्धार पक्का केलाय. बघूयात ही एक नजर. कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांना गतसाली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत माझ्या कार्यकर्त्यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार केला. त्यांना निवडून आणण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला, पण विधानसभेच्या निवडणुकीत खासदारांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला. त्यामुळे या धोकेबाज खासदाराला येत्या लोकसभेच्या निवडणुकीत चारी मुंड्या चीत करण्यासाठी राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची युती झाली तरीही माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील हे प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत युवा नेते वीरेंद्र मंडलिक यांनी दुजोरा दिलाय. गत लोकसभा निवडणुकीच्या वेळी मी प्रामाणिकपणे विविध स्तरावरती प्रयत्न करून विद्यमान खासदारांना निवडून आणलं, परंतु याची जाण त्यांनी ठेवली नाही. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीत दक्षिण मतदारसंघात आपला भाऊ अमल महाडिक यांना मतदारात उतरून माझा पराभव केला. हा पराभव त्यांना जिव्हारी लागला होता. अशा या पाठीमागून खंजीर खुपसणाऱ्या खासदाराला येत्या निवडणुकीत धोबीपछाड करणार असल्याचं त्यांनी दक्षिण मतदारसंघात विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी सांगितलं. राज्यात पातळीवरती काँग्रेस राष्ट्रवादीची युती झाली असल्यानं कोल्हापूर लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी पक्षाला जाणार आहे. या पक्षाचे विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे सूतोवाच शरद पवार यांनी कोल्हापुरात केले होते. त्यामुळं खासदारांचे कट्टर विरोधक बंटी पाटील हे त्यांच्याबरोबर राहणार नाहीत हे सांगायला ज्योतिषाची गरज लागणार नाही. बंटी पाटील यांची या मतदारसंघात प्रचंड ताकद आहे, त्यामुळे विद्यमान खासदारांनाही निवडणूक जड जाणार आहे. प्राध्यापक मंडलिक हे सध्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला नेहमी हजेरी लावतात. तसंच सतेज कृषी महोत्सवामध्ये मंडलिकांनी बंटी पाटील यांच्याकडे सहकार्य करण्याची अपेक्षा केली होती. त्यावेळी पाटील यांनी तुम्ही कामाला लागा असा शब्द दिला होता. त्यामुळे लोकसभेच्या या मैदानावर प्राध्यापक संजय मंडलिक महाडिक सामना रंगणार.